नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीईटीचा फॉर्म भरताना जे Appear विद्यार्थी आहे, आता Appear विद्यार्थी म्हणजे काय हे पण समजून घ्या. Appear विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येतो का या संदर्भात बऱ्याच जणांचे प्रश्न आहे. आता Appear म्हणजे काय, तर डीएड किंवा बीएडला जे लास्ट इयरला म्हणजे सेकंड इयरला विद्यार्थी असतील त्यांना म्हणणार Appear. फॉर्म भरताना तुम्ही ऑप्शन जर बघितला तिथे आहे फायनल इयर Appear असा ऑप्शन त्यांनी ऑलरेडी दिलेला आहे. याचा अर्थ असा निघत नाही की बीएड डीएडच्या प्रथम वर्षात किंवा ॲडमिशन घेतलेले विद्यार्थी. हा झाला टीईटीचा म्हणणं, टीईटीचा नोटिफिकेशन. आता त्याच्यावरती सीटीईटीचं म्हणणं काय, सीटीटी सीटीटीमध्ये एन सी टीचे नॉर्म्स काय आहेत, एन सी टीनुसार सीसीटीला सीटीईटीला कोण पात्र आहे, कोण एक्झाम देऊ शकतं, कोणी एक्झाम दिलेले आहेत, मागची टीईटी जी झाली दोन हजार एकवीस बावीस मध्ये ती कोणी दिलेली आहे, कोणाला Appear करण्यात आलं होतं, ह्या सगळ्यांची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. आणि Appear विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येतो का, कोणत्या विद्यार्थ्यांना भरता येतो ते शेवट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजेल. तिकडे जाण्यापूर्वी ignite academy टीईटी दोन हजार चोवीस साठी एक बॅच अनाऊन्स केली, त्यासाठी बंपर सूट आहे, सगळ्यात मोठी ऑफर आहे, पन्नास टक्के सूटमध्ये तुम्हाला ही बॅच अवेलेबल. बघा हे चारही बॅचेस तुम्हाला अवेलेबल आहे, त्यापैकी तुम्ही घेऊ शकतात. जसं की कंबो बॅच तुम्हाला खूप महत्त्वाची असणार आहे, फक्त सोळा सप्टेंबरपासून लाईव्ह बॅच होते चालू, चौदाशे ब्याऐंशी रुपये फी फक्त तुम्हाला प्लस जीएसटी आहे. सो ही बॅच तुम्ही लगेच घेऊन टाका, ज्यामध्ये गणित विज्ञान सेकंड पेपरचा आणि सामाजिक शास्त्र पण इन्क्लूड आहे. हिंदी विषय पण आम्ही विचार करतो, लवकरच नियोजन चालू आहे, हिंदी विषय सुद्धा यामध्ये ऍड होणे होणार आहे, काळजी करू नका. दोन दिवस आम्हाला वेळ द्या, तुम्हाला हिंदी विषय पण सोमवारपर्यंत मंगळवारपर्यंत कळवतो मी तुम्हाला, हिंदी विषय पण ऍड होणार आहे. ओके, त्यानंतर सेपरेट बॅचेस पण तुम्हाला इथे भेटतात बघा. पेपर टू ची गणित विज्ञानची सेपरेट बॅच आहे, पेपर वन ची सामाजिक शास्त्राची सॉरी पेपर टू ची सामाजिक शास्त्राची बॅच आहे आणि पेपर वन ची पण सेपरेट बॅच आहे. सो लगेच या बॅच तुम्ही घेऊ शकता. तेराशे पंचावन्न प्लस जीएसटीच्या ह्या सगळ्या तीन बॅचेस आहे आणि ही बॅच तुम्हाला चौदाशे ब्याऐंशी प्लस जीएसटी आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला दररोज लाईव्ह लेक्चर आहे, लाईव्ह लेक्चर बघता नाही आलं तर रेकॉर्ड होऊन जातात, रेकॉर्ड लेक्चर अनलिमिटेड किती वेळेस बघू शकतात. गृहिणी असेल, महिला असेल, नोकरदार असेल त्यांना पण ही बॅच ऑनलाईनची खूप फायदेशीर होणार आहे. आता मी मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो तुम्हाला. बघा टीईटीचे नवीन शुद्धीपत्रक जस्ट येऊन गेले, यावरती ignite academy खूप मोठा लढा उभा केला आहे. ऍक्च्युली आम्ही मेल पण खूप केलेला आहे, ट्विटर पण केलंय, परत एकदा आता मेल करतोय आपण. आता ह्या मुलांना आम्ही एकत्र केलंय, एक ग्रुप बनवलाय, व्हॉट्सअप चॅनलचा ग्रुप आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिली आहे, तुम्ही जॉईन होऊन जा, तिथे पण लिंक दिली आहे, तिथे पण तुम्हाला सगळं माहिती आम्ही प्रोव्हाइड करतोय. आता हे शुद्धीपत्रक आजच आलेलं आहे, आजच्या डेटला आलेलं तेरा सप्टेंबर शुद्धीपत्रक आहे. त्यामध्ये त्यांनी काय सांगितलंय बघा, इथे शालेय शिक्षण विभागाचा एक जी आर आहे, तो जी आर आहे एक तेवीस तारखेचा, तेवीस ऑगस्ट दोन हजार तेराचा जी आर, त्यानुसार त्यांनी सांगण्यात आलेलं आहे. काय सांगण्यात आलंय, त्यांनी सांगितलंय किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता आहे. शैक्षणिक म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल तुम्हाला पदवी लागत असेल, फॉर एक्झाम्पल तुम्हाला दहावी कंप्लीट असावं लागतंय, बरोबर, इथे पदवी म्हणूया आपण पदवी, आणि व्यावसायिक अर्हतेमध्ये काय डीएड आणि बीएड येतं. काय निश्चित करिता करील ती धारण करणारी, म्हणजे ती धारण करणारी व्यक्ती, धारण करणारी म्हणजे काय, एक तर पदवी आणि डीएड बीएड, किंवा अंतिम वर्षात प्रवेश घेतलेला उमेदवार, त्यांनी काय इथे सांगितलंय, अंतिम वर्षात ह्या जी आरचा उल्लेख सांगतोय की अंतिम वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांनाच या परीक्षेला बसण्याची मुभा राहील. हा जी आर आहे, आयुक्त अनुराधा ओक यांनी सर्टिफाईड केला हा जी आर आहे. आता हा जी आर काय म्हणतो, मग जी आर कडे तुम्हाला घेऊन जातो बघा. हा जी आर आहे, जी आर काय सांगतो, जी आर मध्ये काय सांगितलं बघा, शिक्षक पात्रता परीक्षाची कार्यपद्धती निश्चित करण्याबाबतचा हा जी आर आहे. हा जी आर कधीचा आहे, तेवीस ऑगस्ट दोन हजार दोन हजार तेराचा आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने हा जी आर दिला. त्यातला महत्वाचा पॉईंट तुम्हाला दाखवतो बघा, सहा नंबरचा पॉईंट आहे जो की या प्रसिद्धी पत्रकात त्यांनी मेन्शन केलेला आहे. काय आहे, शासन राज्य शासन शिक्षकांसाठी जे काही किमान शैक्षणिक व्यावसायिक अर्हता निश्चित करेल ती धारण करणारा किंवा अंतिम वर्षात प्रवेश घेतलेल्या उमेदवारास या परीक्षेला बसण्याची मुभा राहील. सेम त्यांनी नोटिफिकेशन तिथे टाकलेलं आहे. सो या जी आरचा उल्लेख त्यांनी केला आहे. मात्र ते बघताय की एनसीईटीचं म्हणणं काय. मग आता बघा दोन गोष्टी तुम्हाला सांगतो. पहिलं काय, टीईटी दोन हजार एकवीस बावीस ला डीएड बीएड प्रथम वर्ष मुलांना संधी दिली होती का, तर याचं उत्तर आहे नो. त्यावेळेस पण त्यांना संधी देण्यात आलेली नव्हती, पहिला मुद्दा आहे. त्यानंतर दुसरं दुसरं एनसीटी उवाच, एनसीटी काय म्हणते बघा, एनसीटीचं म्हणणं काय ते पण तुम्ही समजून घ्या. एनसीटीचं हे नोटिफिकेशन आहे, चार ऑगस्ट दोन हजार बावीसचं नोटिफिकेशन आहे. यात त्यांनी सांगितलेलं आहे, इथे सांगितलेलं आहे, पाठीमागच्या व्हिडिओत पण मी तुम्हाला दाखवलं होतं. त्यांनी सांगितलं की जो विद्यार्थी टीईटीच्या, जो विद्यार्थी सॉरी टीटीसीच्या म्हणजेच काय टीचर ट्रेनिंग कोर्स कोणताही असू द्या, टीचर ट्रेनिंग कोर्स टीटीसीच्या कोणत्याही कोर्सला ऍडमिशन जरी घेत असेल तर त्या विद्यार्थ्याला सीटीईटी देण्यात येते. इवन दो पाठीमागच्या वर्षामध्ये जी सीटीईटी झाली बघा, आत्ताच झालेली सीटीईटी आहे, सीटीईटी दोन हजार चोवीसला झाली. या दोन हजार चोवीसला प्रथम वर्षामध्ये ऍडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांना, प्रथम वर्षातल्या ऍडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांना ही सीटीईटी देऊ घेत देण्यात आली होती, त्यांनी दिलेली आहे. सो सीटीईटी देण्यात येते एनसीटीच्या नॉर्मनुसार, एनसीटीच्या नॉर्मनुसार देण्यात येते. तर मग टीईटी का देण्यात येऊ नये? आता यामध्ये तुम्हाला परत मी मागे घेऊन जातो बघा, मागे घेऊन जातो. मागे त्यांनी काय सांगितलं आहे, यांनी जे नोटिफिकेशन आता दिलेलं आहे प्रसिद्धी पत्रक, त्यात त्यांनी काय सांगितलं बघा, प्रसिद्धी पत्रकातून ते म्हणतात की एनसीटीच्या नॉर्मनुसारच आहे, एनसीटीच्या नॉर्मनुसारच आम्ही हे सगळं करतोय असं त्यांनी सांगितलंय बघा. जस्ट मिनिट, मी एनसीटीच्या आता या जी आर मध्ये पण उल्लेख त्यांनी केला आहे की एनसीटीच्या नॉर्मनुसारच आम्ही एक्झाम घेतोय. मग एनसीटीचा नॉर्म जो आहे तो काय सांगतो, सीटीटी आणि देण्यासाठी प्रथम वर्ष विद्यार्थी पात्र आहे, मग टीईटी देण्यासाठी का नसावे? आता Appear स्टुडंटला फॉर्म भरायला माहिती येत होती आतापर्यंत, आता येते. तर Appear स्टुडंट म्हणजे काय, यांनी आता फॉर्म भरताना लक्षात घ्या, Appear स्टुडंट म्हणजे काय, सेकंड इयरला असणारे विद्यार्थी, कोणत्या, एकतर डीएडला किंवा बीएडला. पदवीला सेकंड इयर असाल तर त्या पदवीचा काही उपयोग नाही, तुम्हाला इथे फॉर्म भरता येणार नाहीये. फॉर्म भरता येतो पण तुम्हाला जी फायदा मिळतोय पदवीचा तो मिळणार नाहीये. पदवी तुमची कम्प्लीटच पाहिजे, म्हणजे डीएड प्लस पदवी असेल, डीएड प्लस पदवी असेल तर तुम्हाला फायदा आहे, किंवा बीएड प्लस बीएड आता पदवी केल्यानंतरच मिळतं नो डाऊट, असेल तर तुम्हाला पेपर सेकंड मिळतो, आणि पदवी प्लस डीएड असेल तर पेपर वन आणि पेपर टू दोघे मिळतात. आता यामध्ये Appear म्हणजे याचा उल्लेख त्यांनी कशासाठी केला आहे, डीएड आणि बीएड Appear विद्यार्थी असतील तर अशा विद्यार्थ्यांनी काय माहिती भरायची, तेव्हा इथे माहिती भरताना अशी माहिती आम्हाला त्यांच्याकडून मिळाली की तुम्हाला पहिलं वर्ष जे आहे पहिल्या वर्षाची डिटेल्स भरायचे. म्हणजे तिथे काय विचारतात, तुम्ही कधी पासआउट झालात, पासआउट कधी झाला, इयर आणि मंथ विचारतात, तिथे फर्स्ट इयरचं टाकायचं तुम्हाला. नंतर मार्क्स किती मिळाले तुम्हाला, किती पैकी मिळाले हे सुद्धा फर्स्ट इयरचं तुम्हाला टाकायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. म्हणजे तुम्हाला Appear विद्यार्थ्याला फॉर्म भरता येतो. जी आर पण सांगतोय, त्यांचं प्रसिद्धीपत्रक पण सांगतोय, फक्त प्रथम वर्षातल्या विद्यार्थ्यांनी इथे नाकारलेला आहे. आता पुढे घेऊन जातो मी तुम्हाला अजून बघा, अजून एक इश्यू त्यांचा आहे डीएड. तुम्ही आता Appear आहे, बीएड पण Appear आहे, विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येतो का? तर येस. आता बघा एक मुद्दा, पहिला मुद्दा मी ऑलरेडी याच्यावरती बोललोय, बीएड Appear आणि ग्रॅज्युएशन ज्यांचं झालंय त्यांना पेपर टू देण्यात येतो. मात्र इश्यू आता असा आहे, याच्यावरती काम करावं लागणार आहे. डीएड Appear विद्यार्थी आहे आणि ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं त्यांना सुद्धा पेपर वनच देत येतो, पेपर टू का देण्यात येत नाही? मग तुम्ही जर म्हणतात की Appear विद्यार्थ्यांना आम्ही परमिशन देतोय, Appear विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, मग पेपर टू इथे तुम्ही फॉर्म भरून बघा, ट्राय करा, फक्त भरू नका, फुलफिल करू नका, वीस तारखेपर्यंत थांबा, याच्यावरती काम चालू आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपची लिंक पण दिली आहे, त्याला ग्रुपला जॉईन होऊन जा. थोड्या आज संध्याकाळपर्यंत अजून मोठ्या प्रमाणामध्ये आपण ट्विटर कॅम्पेनिंग करतोय, त्याच्यावरती पण लक्ष द्या तुम्ही. सो पेपर टू यांना द्यायला पाहिजे होता, तुम्ही जर म्हणतात तर द्यायला पाहिजे, देत नाहीये. सो याच्यावरती काम चालू आहे. आता ॲट the end प्रथम वर्षाचे जे विद्यार्थी असतील त्यांना इथे अलाउड केलं नाहीये, एन सी डीचा नॉर्म सांगतो, अलाउड करायला पाहिजे, केलेलं नाहीये. त्यासाठी ही तुम्हाला व्हॉट्सअपची लिंक खाली दिली, त्याला जॉईन होऊन जा. आता ज्यांना अलाउ केलंय ते म्हणजे सेकंड इयरचे विद्यार्थी आहे, त्यांना फॉर्म भरता येतोय, त्यांनी फॉर्म भरायचा. फॉर्म भरताना तुम्हाला तिथे फायनल इयर Appear ऑप्शन येतो आणि खाली माहिती भरायची फर्स्ट इयरची डिटेल्स. इथपर्यंत ठीक आहे. फायनल इयरचे विद्यार्थी फॉर्म भरता येतो का? तर येस, भरता येतो. फक्त इश्यू कोणाला आहे, डीएड बीएडला ऍडमिशन घेणाऱ्या किंवा प्रथम वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना अडचण आहे, बाकीच्यांना अडचण त्यांनी फॉर्म भरून टाका आणि फॉर्म भरल्यानंतर किंवा आता तयारीला लागा. आणि जे प्रथम वर्षाचे विद्यार्थी त्यांनी सुद्धा थोडे दिवस थांबा, जर झालं तुमच्या बाजूने आम्ही प्रयत्न करतोय तर नक्की तुम्हाला संधी मिळेल. प्रयत्न आपण करूया, काय होते माहित नाही, पण Appear विद्यार्थी मात्र सेकंड इयरचे भरू शकता. त्यांच्यासाठी ह्या बॅचेस अवेलेबल आहे, बुक्स पण अवेलेबल आहे. हे पुस्तक तर अवश्य सगळ्यांनीच घ्या, टीईटीची तयारी करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांनी घ्या. तीनशे पंचेचाळीस रुपयाचं हे बुक आहे, ऑर्डर करा, ऑनलाईन करा, अमेझॉनवर करा, ॲपवर करा किंवा आमच्या टीमला कॉल करा. एकशे पंच्याऐंशी रुपयाचं हे पूर्ण मार्क देणार हे पुस्तक आहे, बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र, हे दोन पुस्तकं येत आहेत. सो आता तुम्ही ऑर्डर करून त्यांना विचारू शकता. हे दोन पुस्तक पण तुम्हाला महत्त्वाचे, पेपर वनचं आणि पेपर टूचं हे पुस्तक आहे. त्यानंतर टेक्निकल नंबरला तुम्हाला काही वाटलंय, तुम्हाला परिषदेला कॉल करायचा, हे नंबर आहे, त्यांचा मेल I D पण आहे. या मेल I D काय करायचा, मेलचा ड्राफ्ट तुम्हाला मी आपल्या व्हॉट्सअपच्या चॅनल आहे ना त्याच्यावरती टाकतोय, त्या ग्रुपला टाकतोय, ते जाऊन तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर विशेष म्हणजे तुम्हाला पी वाय क्यूची बॅच पण अवेलेबल, रेकॉर्डेड स्वरूपात चारशे नव्याण्णव प्लस जी एस टी मध्ये बॅच पण अवेलेबल आहे. ऑफलाईन स्वरूपामध्ये ब्रह्मास्त्र नावाची बॅच नाशिक, औरंगाबाद आणि पुण्याला चालू होते बघा सोळा सप्टेंबरपासून. याची माहिती घ्यायची असेल तर ह्या नंबरला कॉल करा, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकशे सतरा. ओव्हरऑल सगळ्या बॅच विषयी माहिती घ्यायची असेल तर तुम्ही ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सगळ्यांपर्यंत पोहोचवा. Appear विद्यार्थी फॉर्म भरू शकतो का, याचं उत्तर आहे येस, भरू शकतो. कसा भरायचा मी सांगितलेलं व्यवस्थित बघून घ्या आणि फॉर्म भरून टाका. अभ्यासाला लागा, काही अडचण आली तर आम्ही तुमच्याबरोबर आहोत. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. थांबतो, धन्यवाद.